solapur pune महामार्गावर वरवडे गावाजवळ आज दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास महामार्ग ओलांडताना दुचाकी क्रमांक MH 45 AT 6046ला अज्ञात वाहनाने बाजूने जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरील एक पुरुष पायाला मार लागून गंभीर जखमी झाला असून सदर जखमी झालेल्या पुरुषाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरख लोंढे आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक प्रमुख उमेश भोसले, गस्ती वाहन चालक नागनाथ भालेराव, सहाय्यक नवनाथ मोरे यांच्या मदतीने तात्काळ टेंभुर्णी येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघातात जखमी झालेली ही व्यक्ती दत्तात्रय जाधव वय 55 वर्षे, राहणार वरवडे, तालुका माढा येथील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख उमेश भोसले यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.